नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेच्या जागरण गोंधळ आंदोलन बांधकाम विभाग या ठिकाणी करण्यात आले. तसेच नवीन पदाधिकारी व महिलांना पद वाटप करण्याचा कार्यक्रम अहमदनगर विश्रामगृह या ठिकाणी पार पाडला. भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली रघुनाथ आंबेडकर यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड एक करण्यात आली. काशीनाथ पाचंगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष योगेश कुलथे, अहमदनगर जिल्हाध्यक्ष अनिल पठारे, अहमदनगर कार्याध्यक्ष अनिल ठोबरे, राज्य प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश थोरात, उमेश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष संदीप चव्हाण, पारनेर तालुका अध्यक्ष दीपक दिवटे, सुपगट उपाध्यक्ष प्रेरणा अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख झरेकर मॅडम, महिला जिल्हाध्यक्ष प्रकाश घोळवे सर, स्वराज्य कार्याध्यक्ष पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे साहेब अहमदनगर जिल्ह्यामध्ये त्यांचा पत्रकार परिषद तसेच बांधकाम भवन या ठिकाणी असणारे जागरण गोंधळ आंदोलनाला साहेबांची उपस्थिती झाली. त्यामध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली. विविध प्रकारच्या भ्रष्टाचारावरती त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन मिळालं. विशेषतः म्हणजे आत्ता जे साहेबांनी 387 नगर परिषदेंचा जो मुद्दा उचललेला आहे पूर्ण राज्यभर, त्या ठिकाणी आपली अहमदनगरची महानगरपालिका पण त्यामध्ये आहे आणि लवकरात लवकर आम्ही जिल्ह्याच्या हेतूने हा विषय उचलणार आहोत आणि त्या ठिकाणच्या पूर्ण चौकशी करून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील काम करणार आहोत. धन्यवाद.
भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश संघटने संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगरमध्ये जो काही निकृष्ट दर्जाचे कामं झाले सर्व रस्त्याचे, त्याच्यावर आम्ही एक आंदोलन केलं. त्यानंतर इथं एक पत्रकार परिषद झाली. तर लवकरच भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अहमदनगर येथे राज्यव्यापी एक संमेलन आयोजित करणार आहोत.
बोला. मी ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. आज अहमदनगर या ठिकाणी अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आमचे जागरण गोंधळाचं आंदोलन होतं की अनेक गावचे प्रश्न होते, रस्त्याचे होते, भ्रष्टाचाराचे होते. त्यासंबंधी राज्याचे प्रदेश अध्यक्ष रघुनाथ आंबेडकर यांनी आंदोलन ठेवलं होतं आणि त्या आंदोलनासाठी सगळे जण तिकडे आले होते आणि ते अधीक्षक अभियंता यांनी सांगितले की बाबा याची त्रयस्थ यंत्रणा करून मी चौकशी करून तसं पत्र तुम्हाला देतो. त्यानंतर आमच्या नगर जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत योगेश कुलते यांनी पाठीमागं सुका MIDCमध्ये गौण खनिज घोटाळा काढला होता आणि त्या घोटाळ्याप्रकरणी माननीय पालकमंत्री महोदय यांच्या निवास ऑफिससमोर त्यांनी अमर उपोषण ठेवलं होतं आणि त्यानंतर माननीय पालकमंत्री महोदय आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याप्रमाणे चौकशी चालू केली. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक पारदर्शकपणे भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश ही संघटना कार्य करीत आहेत आणि यांच्या योगेश कोलते यांच्या जोडीला आमचे काशीनाथ पाचंगे, परत ते आमचे पाटील आहेत, असे अनेक आमचे साळवे साहेब आहेत, परत ते गोळवे सर आहेत आणि आता तर यांना आम्ही राज्य अध्यक्ष पद हे त्यांच्याकडे दिले, रघुनाथ आंबेडकर हे त्यांना साथ देतील आणि असे थोरात सर आहेत, पेरणात आहे आमचे, असे अनेक आहेत. हे योगेश कुलतेच्या पाठीमागं ही बरीच टीम मोठी आहे सगळी आणि या ठिकाणी नव्यानेच आम्ही योगेश कुलते आणि आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिव्यांग संघटना आम्ही निर्माण करीत आहे आणि त्या संघटना लवकरच आम्ही स्थापना करून घोषणा करेल आणि त्यासाठी जिल्हाध्यक्षही आम्ही लवकर देणार आहे. तर अशा अनेक पारदर्शकतेने हे काम करते. वास्तविक पाहता देशामध्ये एक तळ्या एवढा भ्रष्टाचार होता, परंतु देश जागा झाला होता. आज भ्रष्टाचाराचं समुद्रात रूपांतर झाले, परंतु त्याबाबत मात्र आवाज उठला जात नाही. हे फार मोठी दुःखाची गोष्ट आहे आणि वास्तविक पाहता मी कुठल्याही सरकारवर टीका करत नाही. आज विचार, आज जी युवा युवती आहे त्यांचं सद्यस्थितीला भविष्य अंधारमय आहे आणि पुढच्या पिढीचं तर अंधारमय ही उघडच आहे. कारण आज तुमच्या नोकऱ्या बंद केलेत, खाजगीकरण झाले, सगळे विकले गेलेले आहेत, सगळे कंपन्या विकल्या आहेत आणि वास्तविक आता खाजगीकरणाचा जो सगळ्यात मोठा धोका आहे ते 4 ठेकेदार बडे होणार आहेत. त्यातलाच एक मुद्दा आम्ही काढला आहे की 387 नगर परिषद 29 महानगरपालिकामध्ये हजारो कोटीचा घोटाळा आहे. जो सिंचन घोटाळा आपण 70,000 कोटीचा म्हणतो, त्या सिंचन घोटाळ्याचा बाप कंत्राटी मजूर ठेका घोटाळा आहे, कारण हा लाखो कोटीचा घोटाळा आहे आणि त्याच्यामुळं काय कंत्राटी मजुरांचं शोषण करून केलेला घोटाळा आहे. त्यांचा 8,000 पगार खाऊन, त्यांचा PF खाऊन, त्यांचा SIC न भरता, विचार करा आज कामावर काय जरा झालं तर याची कोण जबाबदार आहे, हे सुद्धा त्या नालायक अधिकाऱ्याने याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. तर यापुढे अहमदनगरच काय ही संपूर्ण संपूर्ण राज्यभर चालू आहे आणि या ठिकाणची अहमदनगरची जी आहेत कुलते वगैरे, रघुनाथ आंबेडकर ही सगळी टीम जी आहे, तो पाचंगे वगैरे, ही अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि याही पुढे त्यांनी जनसेवेचं वृत्त हाती घेतलेलंच आहे. यापुढे त्यांनी चांगले काम करावे. मी सदैव एक थोरला भाऊ या नात्याने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद.